नंदुरबार जिल्ह्यातील चार विधानसभा मतदारसंघ एक वाजेपर्यंत एवढे टक्के मतदान झाले. नवापूर विधानसभेत मतदान वाढले, नंदुरबार विधानसभेत कमी मतदानाची नोंद. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा, शहादा, नंदुरबार, नवापूर या चार विधानसभा मतदारसंघामध्ये दुपारनंतर मतदानाच्या टक्केवारीत वाढ होते आहे. शहरी व ग्रामीण भागातील मतदार मतदान केंद्रावर दिसून येत आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील सर्वाधिक मतदान नवापूर विधानसभा मतदारसंघात झाले, तर सर्वाधिक कमी मतदान नंदुरबार विधानसभेत झाले आहे. अक्कलकुवा मतदारसंघात चौतीस टक्के मतदान, शहादा मतदारसंघात चाळीस पूर्णांक पंचेचाळीस टक्के मतदान, नंदुरबार मतदारसंघात तेहतीस टक्के मतदान, नवापूर मतदारसंघात बेचाळीस पूर्णांक एकाहत्तर टक्के मतदान. नंदुरबार जिल्ह्यात दुपारी एक वाजेपर्यंत सरासरी सदोतीस पूर्णांक चाळीस टक्के मतदान. मतदारांनी मोठ्या संख्येत मतदान करावे असे आवाहन जिल्हाधिकारी यांनी केले. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.